आमदार नितीन देशमुख आपल्या सोबत आहे. सर, काय वाटतं, या अधिवेशनामध्ये विदर्भाचे प्रश्न सुटले का आणि विदर्भाला न्याय मिळाला का?
विदर्भाचे प्रश्न ह्या अधिवेशनामध्ये कोणत्याच प्रकारचे प्रश्न घेण्यात आले नाही. आणि विदर्भाचं देवेंद्रजी आमच्या विदर्भाचे आहेत, मुख्यमंत्री होऊन गेले, सध्या उपमुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्राचं सध्याचं सत्ता केंद्र म्हणजे देवेंद्रजी आहे. पण अशी परिस्थिती असताना शेतकऱ्यांना दुष्काळाचे पैसे अद्याप मिळाले नाही. सोयाबीनचं जे नुकसान झालं, गारपीट झाली, अतोनात शेतकऱ्याचं नुकसान झालं, सोयाबीनचं झालं, तुरीचं झालं, कोणत्याही प्रकारची शेतकऱ्याला अद्यापर्यंत मदत मिळाली नाही. आणि मागच्या अधिवेशनात त्यांनी शेतकऱ्याला साडे तेरा हजार रुपये हेक्टरी कबूल केले, परंतु घोषणा फक्त हेक्टरी साडेतेरा हजार रुपये केली, पण कृतीत शेतकऱ्याला हजार रुपये, दोन हजार रुपये असे थातूर मातूर मदत मागच्या वेळेस मिळाली. अद्यापर्यंत आज विदर्भातले जवळपास तीनशे चौदा प्रकल्प सिंचनाचे प्रलंबित आहेत, परंतु त्यांना निधी नसल्यामुळे ते सिंचनाचे प्रकल्प गेल्या आठ दहा वर्षापासून प्रलंबित आहे. आणि सिंचनाचे प्रकल्पच पूर्ण नाही झाले तर शेतकऱ्याचं सिंचन कुठे वाढेल? आज विदर्भाचे आपल्या विदर्भामध्ये वीज निर्मिती एवढी होते, जवळपास बावीस हजार रोजची निर्मिती आपल्या विदर्भामध्ये वीज निर्मिती होते आणि विदर्भाला जर लागणारी वीज फक्त नऊ हजार आहे आणि त्याच्यात जर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा शेतकऱ्याला दिवसा वीज मिळत नाही, शेतकऱ्याला रात्री शेतात पाणी द्यायला ला-, लागते, अशी बिकट परिस्थिती शेतकऱ्याची आहे. आणि हे विदर्भासाठी आमच्यासाठी दुर्दैवी गोष्ट आहे की देवेंद्रजी सत्तेत असताना सुद्धा विदर्भातल्या शेतकऱ्याला रात्री बारा बारा एक एक वाजता शेतात कडाक्याच्या थंडीमध्ये पाणी देण्यासाठी जावं लागतं.
सर, आपण पाहिलं की अवकाळी पाऊस, गारपीट झाली, त्यानंतर खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालं, मात्र त्यांचं आतापर्यंत त्यांना जो पाहिजे मुआवजा तो मिळालेला नाही आहे. तर आपण कशा प्रकारे प्रयत्न करा?
शिवसेना तर नेहमी सत-, शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहतेच. आम्ही नाही सभागृहात त्यांनी आवाज आमचा ऐकला का सभागृहात त्यांनी नाही प्रश्न उठवले, पण शेतकऱ्यासाठी शिवसेना नेहमी रस्त्यावर उतरेल आणि रस्त्यावरचं आंदोलन, रस्त्यावरची लढाई आम्हाला लढायला लागेल.
आपले मुद्दे तिथे मांडलेत का लक्षवेधी आपल्या प्रश्नावर?
नाही, लक्षवेधी दिली पण लक्षवेधी त्यांनी अद्यापर्यंत घेतलीच नाही.
तर अशा प्रकारे शेतकऱ्यांवर होणारे अन्याय आहे त्याच्यावर देखील नितीन देशमुख यांनी आवाज उचललेला आहे आणि लक्षवेधी आज होणार असल्याचं देखील सांगितलं आहे. कॅमेरा पर्सन प्रवीणसह Pinke Khanorkar, Maharashtra T V twenty four, Nagpur.